नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का हो गेला कांदा? 1100. कुठले तुम्ही? भाडगाव. 1100 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, काय भाव गेली गोल्टी?
750.
750 रुपये. कुठले तुम्ही? कुठले? लई. 750 रुपये गेली गोल्टी. मित्रांनो, गोल्टी आहे. काका, भाव गेली गोल्टी? 671. कुठले तुम्ही? 671 रुपये गेली गोल्टी. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेला कांदा? 1200. कुठले तुम्ही? राजापूर. 1200 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा, गडद कलर मध्ये कांदा आहे. काका, भाव गेला कांदा? 1416. कुठले तुम्ही? चिचुंडी. 1416 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
1287.
1287. कुठले तुम्ही?
इडल्याची बाबुळगावची.
बाबळगावचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
ही नारळी ना.
नारळी व्हरायटी. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय नाही परवडलं.
नाही परवडलं. किती अपेक्षा होती तुमची? काय भाव झाला पाहिजे आता?
1500 पुढे तरी जायला पाहिजे होतं.
1500 पुढे जायला पाहिजे आता.
मार्केट कुठं वाटोळ होऊन जाईल ना.
हा ना, बरोबर आहे ना. असं ना, वाटलं होईल सरकार.
लग्न व्हायना हे काय रताळ काय गाजर खाणारे यायचे त्यांना.
बरोबर आहे ना. 1287 रुपये घाललाय कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. खतरा कांदा आहे. काका, हो घाल कांदा? 1112 रुपये. कुठले तुम्ही? नगर. 1112 रुपये घालला कांदा. साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का हो गेला कांदा?
1226.
1220. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना.
China variety. 1226 रुपये घालला कांदा. बघू शकता मित्रांनो, खादरा माल आहे. 302 रुपये घाललाय. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
1295 रुपये गेलो.
1295. कुठले तुम्ही?
गाडी का.
गारगडा. 1295 रुपये गेला कांदा.
एकदम सुपर क्वालिटी कांदा मित्रांनो. काका हो गेला कांदा?
1451.
1451. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचुंडी वराडीची.
कांद्याची आपला.
घरगुती. 1451 रुपये आला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. कलर आहे कांद्याला, एकदम गडद कलरमध्ये कांदा. काका का भाव गेला कांदा?
1400 रुपये गेले.
1400 रुपये. कुठले तुम्ही?
अनकुटेचे.
अनकोटेचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
डबल पत्ती.
डबल पत्ती, नारळी व्हरायटी. 1400 रुपये आला कांदा. कांद्याची व्हरायटी नारळी डबल पत्ती. बघू शकता मित्रांनो कांदा एकदम क्वालिटी कांदा. भाऊ का हो गेला कांदा?
12.5.
1250. कुठले तुम्ही?
हडपसावर.
हडप सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची? घरगुती बियाणं. 1257 रुपये आला कांदा.
क्वालिटी एक नंबर आहे, बियाण्यासाठी उपलब्ध आहे.
भाऊ का भाव गेला कांदा?
1332.
1332. कुठले तुम्ही?
अनकुटे.
अनकुटे. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना.
China variety. 1332 रुपये आला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
1431.
1431. कुठले तुम्ही?
शिर्डीसाठी.
खेडीसाठी. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती बियाणे.
घरगुती बियाणं. 1431 रुपये आला कांदा.
काय ना रॉयल शेतकरी ना.
हा, royal shetkari raja. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
1270.
1270. कुठले तुम्ही?
शिर्डीसाठी.
खेडीसाठी. 1270 रुपये आला. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो, गडद कलरमध्ये कांदा आहे. कलर कांद्याला. बाबा का भाव गेला कांदा?
1300.
1300 रुपये. कुठले तुम्ही?
अनकुटेचे.
अनकुटे. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायनाची.
China variety. 1300 रुपये आला कांदा. कांद्याची व्हरायटी चायना कांदा आहे.
1436.
काका भाव गेला कांदा?
1436.
1436. कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगलगाव. व्हरायटी कोणती कांद्याची? चायनाची. 1436 रुपये आला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. काका भाव गेला कांदा?
1327.
1327. कुठले तुम्ही?
सुकी.
सुकी. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरची चायना.
घरगुती बियाणं चायना. 1327 रुपये आला कांदा.